उपराष्ट्रपती पदाची निवडणूक सध्या धुमाकूळ घालते आणि यावेळी केंद्रस्थानी आहेत उद्धव ठाकरे. इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानंतर या निवडणुकीला एक वेगळंच वळण लागले. पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी रेड्डींना महाविकास आघाडीचा पाठिंबा जाहीर करत थेट देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं आणि स्पष्ट केलं की मी त्यांना स्वतः फोन करून विनंती करणार आहे की रेड्डींना पाठिंबा द्यावा. याच वाक्यातून राजकीय खेळी सुरू झाली आहे. ज्यांनी पक्ष फोडला, आमचं घर उद्ध्वस्त केलं, त्या फडणवीसांना त्यांच्याच भाषेत उत्तर देण्याचा इशारा ठाकरेंनी दिलाय. त्यामुळे आता सर्वांच्या मनात हाच प्रश्न आहे की उद्धव ठाकरे एका फोनवर खरोखरच गेम पलटवणार का? याकडेच हाच संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा राजकीय रंग दिवसेंदिवस गडद होत चाललाय आणि या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या मुंबईतील मातोश्रीवर इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांनी भेट घेऊन महत्त्वपूर्ण राजकीय संदेश दिला. ही भेट निव्वळ सौजन्य म्हणून झाली असं नव्हे, तर यामागं मोठं राजकारण दडलेलं आहे. कारण या भेटीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी जे वक्तव्य केलं त्यातून त्यांनी आपली जुनी शैली पुन्हा दाखवली आहे. थेट, स्पष्ट आणि खोचक शब्दात विरोधकांना उत्तर देणारी. बी सुदर्शन रेड्डी यांना महाविकास आघाडीचा पाठिंबा जाहीर करताना उद्धव ठाकरेंनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख केला आणि म्हणाले, मी स्वतः फडणवीस साहेबांना फोन करणार आहे आणि विनंती करणार आहे की त्यांनी रेड्डी यांना पाठिंबा द्यावा. ही केवळ विनंती नाहीये, तर ही एक प्रकारची राजकीय खेळी आहे आणि ती सुद्धा फडणवीसांच्याच स्टाईलमध्ये. उद्धव ठाकरेंनी दिलेला हा इशारा आणि त्यामागचं खणखणीत आत्मभान खूप काही सांगून जातं. ते म्हणाले, फडणवीसांनी मला फोन करून एनडीएच्या उमेदवारासाठी पाठिंबा मागितला होता, हे खरं आहे, पण त्यांनी माझा पक्ष फोडला, माझी माणसं तोडली, माझ्या घरी गद्दारी केली आणि तरीही आता तेच माझ्या लोकांकडे पाठिंबा मागायला येत आहेत. या शब्दांमध्ये फक्त टोमणा नाही, तर तीव्र व्यथा आणि राजकीय अधिराज्य गमावलेला माणूस सत्तेच्या विरोधात उभा राहून पुनरागमनाच्या तयारीत आहे हे ठळकपणे जाणवतं. जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात की मी फडणवीसांना फोन करणार आहे, तेव्हा त्यामागं एक राजकीय संदेश आहे की तुम्ही मला मागे टाकलं पण अजूनही मी संपलेलो नाहीये. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत मतदान गुप्त पद्धतीनं होणार आहे. त्यामुळे कोणत्याही पक्षाचा खासदार आपल्या पक्षाच्या भूमिकेपेक्षा वेगळं मत देऊ शकतो. याच गोष्टीचा आधार घेत उद्धव ठाकरे यांनी एनडीएच्या खासदारांनाही उद्देशून एक साद घातली आहे की देशावर प्रेम असेल तर रेड्डींना मतदान करा. हा संदेश फक्त विरोधकांना नव्हे तर पक्षांतर करून गेलेल्या त्यांच्या माजी सहकाऱ्यांनाही आहे. ठाकरे यांनी येथे चमत्काराला चौकट नसते असं म्हणत मोठा राजकीय संकेत दिलाय. संख्याबळात कमी असलो तरी आमचं बळ अजूनही संपलेलं नाही हे सांगायचा हा प्रयत्न आहे असं बोललं जातंय. एकीकडे त्यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिलेल्या जगदीप धनखड यांच्यावरही प्रश्न उपस्थित केलाय. धनखड यांचे अचानक निवृत्त होणं, कोणतीही स्पष्टता न देणं ही गोष्ट उद्धव ठाकरेंच्या मते संशयास्पद आहे.
उपराष्ट्रपती पद हे केवळ शोभेचं पद नाहीये, तर ते एक सन्मानाचं आणि जबाबदारीचं पद आहे. तिथं अशी व्यक्ती हवी जी संवैधानिकतेला आणि लोकशाहीला न्याय देईल, असं ते म्हणाले. यामध्ये त्यांनी एनडीएवर आणि त्यांच्या कारभाराच्या पद्धतीवर अप्रत्यक्षपणे ताशेरे ओढले. त्याचवेळी एका अत्यंत भावनिक पण तितक्याच धारदार विधानात उद्धव ठाकरे म्हणाले, राष्ट्रपती निवडणुकीच्या वेळी मी कुणी न सांगताही एनडीएच्या उमेदवाराला मतदान केलं होतं, तेव्हा कुणी मला साधं धन्यवाद सुद्धा दिलं नाही. ही खंत बोलताना त्यांचा सूर थोडा व्यथित वाटला, पण तेच विधान पुढे जाताना प्रचंड राजकीय अर्थाने परिपक्व ठरलं. ते म्हणाले, गरज असेल तेव्हा वापरा, नसेल तेव्हा फेकून द्या, ही पद्धत आता थांबायला हवी. म्हणजेच त्यांनी विरोधकांच्या वापरा आणि फेकून द्या पद्धतीवर थेट हल्ला केलाय. आज जे काही घडतंय ते फक्त उपराष्ट्रपती पदासाठीचा प्रचार नाहीये, तर ही एक मोठी राजकीय चकमक आहे जी भविष्यातील राजकारणाचा आणि निवडणुकीचा पायघड्या टाकत आहे. उद्धव ठाकरे जरी सत्तेपासून दूर असले तरी अजूनही देशाच्या राजकारणात आपली भूमिका टिकवून आहेत. या संपूर्ण प्रकरणाकडे पाहिलं तर असं दिसतं की उद्धव ठाकरे आता केवळ बचावाच्या भूमिकेत नाहीये, तर प्रतिहल्ल्याच्या तयारीत आहेत. फडणवीसांनी ज्या पद्धतीनं सत्तेवर पकड घेतली त्याच शैलीत ठाकरे यांनी आता उत्तर देण्याची रणनीती आखलेली दिसते. राजकारणात बहुतांश वेळा खेळी नाट्यमय असतात, पण काही वेळा त्या खेळी मौन मोडणाऱ्या ठरतात आणि मातोश्रीवरून दिलेला हा संदेश अशाच एका राजकीय टर्निंग पॉइंटची नांदी ठरू शकते. फडणवीसांच्या शैलीतच उत्तर देत त्यांनी या निवडणुकीला एक वेगळीच धार दिली आहे. मतदान गुप्त असल्यानं एनडीएतील असंतुष्ट खासदारांना उद्देशून त्यांनी केलेलं आवाहन ही केवळ राजकीय खेळी नसून लोकशाही आणि संवैधानिक मूल्यांच्या रक्षणासाठीचा प्रयत्न आहे, असं चित्र ते निर्माण करतायत. आता हे पाहणं महत्त्वाचं ठरेल की ठाकरे यांचा फोन खरोखर गेम पलटवतो का, की राजकारणातला हा डाव केवळ प्रतिकात्मक ठरतो. पण एक गोष्ट नक्की, उद्धव ठाकरे अजूनही राजकारणात खेल में है आणि त्यांचं प्रत्येक पाऊल विरोधकांना विचार करायला भाग पाडतंय. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरे पुन्हा कमबॅक करतील का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.